पूर्व नावाचं हे गाव आणि या नाडे नावाच्या पवित्र भूमीमध्ये भगवान श्री गणरायाच्या पवित्र दरबारामध्ये भगवान श्री गणरायाच्या जन्मोत्सव सोहळ्याचं औचित्य साधून अर्थात गणेश जयंतीचं निमित्त साधून या सर्व गावकरी मंडळी नाडेकरांच्या वतीनं या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलेलं आहे. माझा योग चांगला की आपल्या सगळ्यांच्या वतीनं आमचे परमार्थप्रेमी विलासरावजी माने त्यांनी आणि आमचे ज्यांच्या या दरबारामध्ये आणि जे सेवा करतात गणरायाची ती गणेशरावजी शिंदे. गरज नाही. तुका म्हणे माय बापे आणि अवघी देवाचीच रूपे, कुठं जायची गरज नाही. ज्ञानोबराची पुढची ओवी सांगितलं तुम्हाला अतिशय लागेल, तुम्हाला खटकल, पण सांगतो ज्ञानोबराची ओवी. ज्ञानोबाराय म्हणतात तुमचा नाडे गावात लय वजन आहे, पाटण तालुक्यात तुमचं वजन आहे, कराड तालुक्यात तुमचं वजन आहे, तुमचा फार मोठा मान आहे, लोक गेले की तुमच्या पुढे वागतात, तुमचं शिक्षण भरपूर आहे, पण तुम्ही जर घरी मायबापाला नीट बोलत नसताल ना, तुमच्यासारखा महामूर्ख माणूसच या जगात नाही. ओवी ज्ञानोबरायची. ज्ञानोबाराय म्हणतात घरी माता पितरा धड बोलेना संसारा, एर विश्वी आदरा मूर्ख जैसा. जगातला एक नंबरचा मूर्ख आहे, घरी मायबापाला खालीवरी बोलतो, शिव्या देतो आणि बाहेर जाऊन वजन हाणतो, नंबर एकचा मूर्ख माणूस आहे. मग मायबाप आपल्या जीवनातले अतिशय महत्वाचे आहेत. लक्षात आलं का नाही माझं बोलणं? देवाच्या समोर बसावं आणि आपल्या डोळ्यातून पाणी यावं, त्याला भक्ती म्हणतात. लक्षात यायला लागलं का बोलणं? आणि अजून एक लिहून ठेवा, देवाला सांगा जाऊ नका आमच्या अडचणी लय मोठ्या आहेत. गणपतीच्या पुढे जातात आणि देवा गणपती बाप्पा एवढं सोडव. गणपतीला कधीच सांगू नका आमच्या अडचणी लय मोठ्या आहेत. अडचणीला सांगा जा आमचा देव लय मोठा आहे. लक्षात आलं माझं बोलणं? आपले माणसं जळक्यावरतीच आहेत महाराज. एखाद्यानं बंगला बांधला ना आणि आपण म्हणा काय बंगला आहे, लगेच शेजारचा म्हणणार <laughs> लोकांचे मुंडके मोडून बांधला. तू मोड ना. पैशावाल्या माणसाला चुकून बी नावं ठेवायचं नाही, त्यांचं नशीब चांगलं आहे. आपण फुटक्या नशिबाचे, त्याला आपण काय करावं सांगा बरं महाराज? कधीच नाही. इथं चोरं बी चोरी करायला गेले तरी अगरबत्ती लावून जाते. तुमचं काय कळलं का नाही बघा, कळलं का? बाकीच्या तर काय आहे, पैशावाला पैसा पचवाय बी ताकद लागती. कुणालाही पैसा पचतो का? पैसा जपून ठेवायला ती बी अंगात त्याच्या बळ लागत. आमच्या गावात एका माणसाला 10 कोटीची लॉटरी लागली, 10 कोटी लॉटरी लागली. त्या बँकेतल्या मॅनेजरनं आमच्यासारख्या महाराजाला बोलून घेतलंय. काय म्हणले, महाराज तुम्ही समजून सांगायचे चांगले, त्याला जर 10 कोटी सांगितले तर लगेच मरण म्हणले ते. तेवढं त्यानं बघितलं, 10 लाख रुपये त्यानं बघितले नाहीत कधी, 10 कोटी कशाच म्हणले मरण. एका महाराजाला तुम्ही त्याला समजून सांगा. महाराज म्हणले ठीक आहे मी सांगतो. म्हणले महाराज फक्त त्याला अटॅक येऊ नये अशा भाषेत समजून सांगा. तुम्हाला 50 कोटी रुपये देत, 10 कोटीतले 5 कोटी तुम्हाला. महाराजच मेलं. बघा कळलं तर, बघा कळलं तर. पैसे पचवाय ताकद कुणाचं काम आहे का भाऊ सांगा बरं महाराज? अजिबात नाही. आणि ती धन आहे, ती लक्ष्मी, ती वाट बघते. तुम्ही म्हणतात चुकीच्या माणसाकडे पैसे गेले, जाऊ द्या ना, ते बी लई दिवस टिकत नाही. लक्ष्मी एकदा जाऊन बघत असते, तिथं जर तिचा विनियोग नाही झाला तर पुन्हा तिथून ती आल्या पावली निघून जाते. आयुष्यभर ती माणसं दरिद्री राहतात.
त्याच्यामुळे आलेल्या पैशाचा नीट विनियोग करायला शिका. आमच्या गाव मराठवाड्यात एक म्हण आहे, मराठवाडा बीड जिल्ह्यामध्ये एक म्हण आहे, गरिबी आली तर लाजू नये आणि श्रीमंती आली तर माजू नये. गरिबी आली तर लाजायचं नाही, कष्ट करायचं, काम करायचं, काही करायचं, काही टेन्शन नाही महाराज. आमच्या बऱ्याच महाराज लोकांनी कोरोनात भाजीपाला विकला, काय चुकलं त्याच्यात? गरिबी आली तर लाजायचं नाही आणि श्रीमंती आली तर माजायचं नाही. लक्षात, महिलांना एक सगळ्यांना एक वाक्य सांगतो. असं मस्त आपल्या बेडरूममध्ये एक असं एक आपण फोटो लावतो ना, फोटो, ते फोटो लावण्यापेक्षा एक वाक्य लिहायचे, एक प्रिंट करून आणायचे, छापून घ्या आणि घरामध्ये लावायचे. वाक्य असे बघा, हरि ओम नाही, ओम नमः शिवाय नाही, श्री गणेशाय नमः अजिबात नाही, जय श्रीराम नकोच, लय झालं आता ते सगळं. एक वाक्य लिहायचे, ये भी दिन जाएंगे. वाक्य कोणतं लिहायचे? ये भी दिन जाएंगे. सकाळी उठल्या उठल्या वाचलं तरी बरं वाटतंय, झोपताना वाटलं तरी बरं वाटतंय. जास्त पैसा झाला तर तुम्ही त्या रूममध्ये बसून जर दारूची बाटली घेतली, दारूचं टोपण उघडलं, दारू प्यायला लागलात की तुमचं लक्ष जाईन, ते विचारेन तुम्हाला ते बोर्ड, ते बॅनर, अरे बा का दारू पितोस? त्याला म्हणती आपण, तुम्ही म्हणणार तिला त्या बॅनरला, काय पैसा भरपूर झालाय, काय करायचंय आता मला, भरपूर दारू पिऊन आयुष करणार आहे. ती बोर्ड सांगेन पैसा भरपूर झालाय का, पण लक्षात ठेव, ये भी दिन जाएंगे. कळतंय माझं बोलणं? हे भी दिन जाएंगे. आता अतिशय गरिबी आली तुमच्यावर, कर्ज झालं भरपूर, आता दोरी घेतली, अडकलीवर फॅनला फाशी घेण्यासाठी, फाशी घेता घेता लक्ष जाईन बोर्डाकडं, बोर्ड विचारीन का रे बाबा काय झालं? त्याला सांगा तुम्ही भरपूर कष्ट कर्ज झालंय माझ्यावर, आता पर्याय नाही. तो बोर्ड सांगेन फाशी नको घेऊ, हे भी दिन जाएंगे, हे भी दिन जाएंगे, हे भी दिन जाएंगे. सासऱ्यानं माझ्या कुणाला मुलगी बघायला जायचंय? मुलाला, म्हणजे माझ्या मेवण्याला मुलगी बघायला जायचंय, तुमची पसंती. मी म्हणलं हो का मामा, माझीच पसंत चुकलेली, तुमचं तुम्ही बघा काय करायचे. त्याला 5G म्हणायचं. आता 6G सांगतो, 6 एकदम बरोबर आहे का नाही? पुढचा एक जण न्हाव्याकडे गेलं, न्हाव्याला नीट आहे का हे लय आता हाय लेवलचं आहे, आता हे लक्षातच बसत नाही लवकर. न्हाव्याकडे गेलं आणि न्हाव्याला न्हावी म्हणतात का वारीक इकडे? हा न्हावी म्हणतात का? नाव्याकडे गेलं, नाव्याला म्हणतं ए न्हाव्या, इथून मागं तो कधी गाढवाची दाढी केलीस का? न्हावी म्हणला पहिलाच टाइम आहे. बघा उजडलं तर बघा, नाही तर जीवन जा आपलं, तर काय करता. आता 8G सांगतो, 8G आता हाय लेवलचा एकदम, ह्याच्यापेक्षा हाय लेवलचा. इकडं बघा, मूर्ख माणूस होता एक, पिशवीत अंडे घेतले आणि रस्त्याने चालला. मूर्ख माणूस पिशवीत अंडे घेतले आणि रस्त्याने चालला, आणि पुढून एक मूर्ख आला आणि ह्या मूर्खानं त्या मूर्खाला विचारलं, ऐ माझ्या पिशवीमध्ये काय आहे हे जर तो मला सांगितलंस तर ह्याच्यातले अंडे तुला देणार.
आणि किती अंडे आहेत हे सांगितलंस तर आटीच्या आटी तुला, आणि हे कशाचे आहेत हे सांगितलंस तर कोंबडी तुलाच. तरी पुढचा मला ऑप्शन दे. आता काय डोंबलो ऑप्शन द्यायचे हो, ह्याला काय ऑप्शन? हा लोकेशन टाका, टाकलं. पत्रिका पाठवून द्या, पाठवली. माझ्या बापाला मेळ लागला नेमकं काय चाललंय. मी पुन्हा 10 मिनिटांनी फोन केला, मला दमच नाही. म्हणलं हॅलो, व्हिडिओ कॉल का केलता? उगं केलता. लोकेशन कशाला मागविलं? उगं मागविलं. आम्हाला खरं सांग, अहो उगं मला खरं सांग, अहो उगं आपल्या गल्लीतली एक बाई पळून गेली, म्हणलं तुम्ही कुठे आहेत बघा बघा बाय आहे का? एवढा कुठं अविश्वास असतो का हो? काय करावा, माणसं म्हणणार आहेत कुठंच महाराज सापडलाय आणि कुठं नाही की रे वेगळाच महाराज आहे. लक्षात आलं का नाही? आपला मसाला बोलूनच महाग आहे पण तरी ती चांगली. लक्षात आलं का नाही महाराज? हा फुसक्या पुड्या नाहीत आपल्या. लक्षात द्यायला काय का पुढचं वाक्य, ज्या बाईच्या नवऱ्याला 20,000 पगार त्या बाईला चपलाचे 20 जोड म्हणजे 40 चपला. पण सज्जनानो हे चप्पल घालायला पाय कुणाला द्यायचे का नाही द्यायचे हे जिच्या नवऱ्याच्या हातात ती सीता बिगर चपलाची वनवासाला वियोग घडला सीता देवी. कर्म एवढं बेकार आहे, पण तुम्हाला चांगल्या फळाची अपेक्षा आहे, तुम्ही बी चांगलं लावा. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.